मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा MH19 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. लोकसभेची सर्वात मोठा उत्सव देशात सुरू झालेला आहे. त्याचबरोबर चौथ्या मधल्या टप्प्यावर रावेर लोकसभा मतदारसंघाचं या ठिकाणी मतदान होणार आहे. त्या विषयासाठी जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब, निवडणूक अधिकारी साहेब आज आपल्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारत भुसावळ या ठिकाणी आलेले होते. त्यांना मतदान कशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन केलेले आहेत, मतदान जे बूथ असतील, केंद्र असतील, त्याच्यावर कोणत्या कोणत्या प्रकारची सुविधा या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे, त्यासाठी सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी बोलवलेलं होतं. त्यांच्या समोर त्यांना त्यांचं पूर्ण जे मतदानाचा विषय संपूर्ण विश्लेषण त्यांना या ठिकाणी दिलेलं आहे की मात्र 13 मे रोजी, 13 मे 2024 रोजी या ठिकाणी मतदानाचं अंमलबजावणी या ठिकाणी कशी करायची, मतदानाचा हक्क कसा वाजवायचा, त्या ठिकाणी कोणती कोणती सुविधा असणार आहेत, जे गर्भवती महिला आहेत त्यांच्यासाठी काय सुविधा आहेत, ज्यांना आरोग्याचा जे विषय आहेत आरोग्यासाठी काय सुविधा या त्या ठिकाणी त्यांना केलेल्या आहेत, जे ज्येष्ठ नागरिकांसाठी या ठिकाणी काय सुविधा केलेली आहेत, पण सर्वांना आपला मत कसं त्या ठिकाणी अदा करायचं आहे, सर्वांना मतदान करायचं आहे, याच ठिकाणी सर्व नियोजन या ठिकाणी केलेले आहेत. थोड्याच वेळामध्ये जिल्हाधिकारी साहेब या ठिकाणी येणार आहेत, सर्व पूर्ण प्रश्न त्या या ठिकाणी मांडणार आहेत आणि 13 तारखेला कसं मत आपलं वाजवायचं, आपलं लोकशाहीचं जे मोठं लोकशाही आपण या ठिकाणी देशामध्ये आहेत, संविधानाच्या माध्यमातून लोकशाही या देशामध्ये आहेत, तर लोकशाहीमध्ये आपल्याला आपलं प्रतिनिधित्व कसं निवडायचं ते संपूर्ण अधिकार आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. तर 13 तारखेचं जे महत्त्व आहे ते त्यांना सर्वांना या ठिकाणी MH19 न्यूजच्या माध्यमातून सर्वांना एकच या ठिकाणी विनंती करतो की 13 तारखेला सर्वांना आपला मताचा अधिकार वाजवावा. लोकशाही या टिकवण्यासाठी तुम्हाला मतदान करावंच लागेल, त्यासाठी संपूर्ण यंत्रणा या ठिकाणी लागलेली आहे. अजून पुढं काय आपले जिल्हाधिकारी साहेब जे आहेत, निवडणूक अधिकारी साहेब जे आहेत ते या ठिकाणी काय भूमिका मांडतात, काय तुमच्यापर्यंत संदेश पोहोचवतात बघूया. तोपर्यंत बघत राहा MH19 news. Bureau chief Joyce सय्यदसोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.
नगरीच्या सर्व पत्रकारांना नमस्कार. आज लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 च्या आता फक्त 100 तास आता शिल्लक आहे आणि निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी सुरू होणार आहे, पार पडणार आहे. या अनुषंगाने आज आपल्या मध्ये काय पत्रकारांनी संपर्क केला होता की आपला जो भुसावळमध्ये पण आपल्याकडे मोठ्या संख्येमध्ये पत्रकार आहे आणि एक प्रमुख शहर आहे, परंतु सगळे पत्रकार परिषद जळगावला होतात. तो पहिल्यांदा पूर्ण रावेर, विशेषतः वैसे पूर्ण जळगाव जिल्ह्याची आपण चर्चा करणार, परंतु विशेषतः रावेर लोकसभा मतदारसंघ 04 रावेर लोकसभा मतदारसंघाच्या जो आपण पूर्वतयारी केलेला आहे त्या संबंधमध्ये आपण आज या ठिकाणी भुसावळला एक पत्रकार परिषद आयोजन केलेलं आहे. आपल्याला या मी आपल्या आजच्या पत्रकार परिषदमध्ये दोन तीन महत्त्वपूर्ण विषय आहे. एक सर्वप्रथम महत्त्वपूर्ण विषय आहे की, आणि आपण भुसावळ विधानसभा पुरती सांगत नाही या ठिकाणी, आपण पूर्ण रावेर लोकसभाबद्दल सांगतोय. आणि माझी आपल्याला विनंती आहे की रावेर लोकसभामध्ये उपस्थित असलेले इतर जो पत्रकार आहे, जामनेर असतील, तसं प्रत्येक ठिकाणी मी भेट दिला त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे, पण फिर भी आजची पत्रकार परिषदची जो काही माहिती असेल आपण त्या ठिकाणी पण पाठवावा, व्हिडिओ आपण पाठवावा. जामनेर, मुक्ताईनगर, आपलं रावेर या तीन ठिकाणी विशेषतः या जिल्ह्याच्या आणि चोपडा वगैरेमध्ये पण पत्रकार परिषद झाली होती आणि बुऱ्हाणपूर यावर पण आपला मलकापूरला पण झाली होती. एनिवेज, आज <clears throat> मी सर्वप्रथम आपले जो निवडणूक निर्णय अधिकारी आहे आदरणीय श्री अंकुश पिनाटेजी, ॲडिशनल कलेक्टर जळगाव, त्यांना मी सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत करतो. त्याला मी विनंती करतो की आपली जो जळगाव रावेर लोकसभा क्षेत्र आहे, निर्वाचन क्षेत्र आहे, मतदारसंघ आहे, त्याबद्दल त्यांनी माहिती द्यावा की आपण कसं पद्धतीमध्ये आपण पूर्वतयारी केलेलं आहे, किती बसेस, काही आकडे आपल्याला देतील. कहण्याचं तात्पर्य आहे की तयारी एक नंबर तयारी आहे की ते तयारी पूर्ण आहे. दुसरी तयारी आहे की दुसरी गोष्टी जो आपल्याला सांगायची आहे की म्हणजे व्यवस्थितपणे मतदार प्रक्रिया व्हावा याच्यासाठी सगळे नियोजन आपल्याकडून करण्यात आलेलं आहे. भारत निवडणूक आयोगाचे जो काही सूचना आहेत त्या सूचनाचं पालन करून प्रत्येक बाबी, म्हणजे अजिबात असं नाही की एक बी लहान गोष्टीवर पण डायव्हर्जन झाला या काही इवन <clears throat> अगदी मायक्रो गोष्टी असा नाही आहे की आपण पूर्ण केलेला नाही. तर ॲक्च्युली प्रत्येक विषयामध्ये प्रत्येक बाबी आदरणीय निरीक्षक महोदयांनी पण तपासलेलं आहे, ऑब्झर्वर साहेबांनी पण तपासलेलं आहे. प्रत्येक बाबीमध्ये आपण 100% पूर्तता करण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आणि आपण केलेला पण आहे. आणि या 100% नियोजन केलेलं असताना आपण आणि लो कॉस्ट इलेक्शन पण आपण करण्याचा प्रयत्न करतो. आणि या सगळे नियोजन केलं असताना माझी सगळे लोकांना दुसरी गोष्ट जो मला विनंती करायची आहे की आपण आवर्जून या निवडणूक प्रक्रियेमध्ये लोकांनी सहभाग नोंदवावा. त्याबद्दल मी जरा माहिती देतो की आपण विभिन्न प्रकारचे स्पर्धा आयोजन करतोय, विभिन्न महिला बचत गटांसाठी काय काय नियोजन करतोय, ज्या विशेष घटक स्वीपच्या बद्दल मी माहिती देणार आहे. आणि <clears throat> तिसरं आहे की आपला काय प्रश्न असेल तो हा प्रश्नाचं पण उत्तर देणार आहे. मी आदरणीय श्री अंकुश पिनाटेजीला विनंती करतो की आपण आपले सर्व पत्रकारांना या रावेर लोकसभाच्या संदर्भात आपण माहिती द्यावा आणि त्याच्यानंतर स्वीपबद्दल परत मी आणि आपले युवराज पाटीलजी जिल्हा माहिती अधिकारी सांगतील आणि त्याच्यानंतर आपण प्रश्नोत्तर करू.
माझ्यासोबत जिल्हा निवडणूक अधिकारी आयुष प्रसाद सर आहेत, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पाटील साहेब आहेत, तसंच जिल्हा माहिती अधिकारी आणि इथले लोकलचे CO साहेब हे सर्व हजर आहेत. आपल्या रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 6 मतदारसंघ आहेत. 6पैकी एक मतदारसंघ आपल्या सर्वांना माहीत असेल की तो बुलढाणा जिल्ह्यातला मलकापूर आहे आणि 5 मतदारसंघ हे आपल्या जळगाव जिल्ह्यातले आहेत. एकूण आपल्याकडं 1904 मतदान केंद्र आहेत आणि मतदारांची संख्या 18,21,750 इतकी आहे. मतदानाच्या दृष्टीनं आता शेवटचे 3-4 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. 13 तारखेला आपलं मतदान सकाळी 7 ते 6 या कालावधीमध्ये होणार आहे. यासाठी कर्मचाऱ्यांची नियुक्ती आपण केली. जवळपास 11,000 कर्मचारी आपण नियुक्त केलेले आहेत सर्व 1904 केंद्रावर, राखीव असतील किंवा महिला असतील. आज पण आपण महिलांची प्रत्येक केंद्रावर एक महिला नियुक्त केलेली आहे. विशेषतः जिथं पडदानशीन असेल, जिथं विशिष्ट धर्मातल्या जास्त महिला आहेत तिथं थोडासा संकोच मतदानासाठी जाण्या होतो किंवा ओळख पटवताना प्रॉब्लेम होतो. त्यामुळं पडदानशीन जे केंद्र आहेत त्या सर्व पडदानशीन केंद्रावर आपण महिलांची नियुक्ती करतोय. याशिवाय प्रत्येक काही केंद्रामध्ये आपण महिलांची पण नियुक्ती केलेली आहे. मॉडेल पोलीस स्टेशन म्हणजे आदर्श मतदान केंद्र हे प्रत्येक केंद्रास प्रत्येक मतदारसंघामध्ये 5 ठिकाणी आदर्श मतदान केंद्र आहेत आणि महिला मतदान केंद्र हे आपल्याकडं जिथं सर्व महिलाच कामकाज करतील, म्हणजे प्रिसायडिंग ऑफिसरपासून तर पूर्ण शिपायापर्यंत सर्व महिला असतील, असे आपण प्रत्येक मतदारसंघामध्ये 3 महिला मतदान केंद्र निश्चित केलेले आहे. त्याची यादी पण आपण सर्व उमेदवारांना दिलेली आहे, प्रेसला पण यापूर्वी आपण यादी दिलेली आहे. तर कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे. कर्मचाऱ्यांचं पहिलं आणि दुसरं प्रशिक्षण पूर्ण झालं आहे. कर्मचाऱ्यां पूर्ण हँड्सऑन पण आपण त्यांना दिलेला आहे. दुसरा महत्त्वाचा विषय असतो की याच्यामध्ये EVM मतदान यंत्र जे आहेत ते मतदान यंत्र मतदानासाठी तयार करायचं काम हे पूर्ण मतदारसंघामध्ये 6च्या 6 मतदारसंघामध्ये पूर्ण झालेलं आहे आणि सर्व मतदारसंघातल्या ज्या EVM आहेत त्या आपण सीलबंद करून स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेल्या आहेत, ज्या की आपण 12 तारखेला साहित्य वितरणाच्या वेळेस संबंधित मतदान केंद्राध्यक्ष जे आहेत त्यांना देणार आहोत. रिसिव्हिंग आणि डिस्पॅचची व्यवस्था सर्व 6ही मतदारसंघामध्ये झालेली आहे आणि 12 तारखेला सकाळी 8 वाजल्यापासून आपण साहित्य वितरण सुरुवात करणार आहोत आणि मग त्या त्या दिवशी मतदान केंद्रावर सर्व कर्मचारी दुपारी 12 ते 2 वाजेपर्यंत मतदान केंद्रावर पोहोचतील. याशिवाय आपल्याकडं 50% मतदान केंद्रावर आपण वेबकास्टिंग करतोय, जे लाईव्ह बघता येईल, ज्याची व्यवस्था कंट्रोल रूम आपण इथे SDO ऑफिसला एक असेल आणि जिल्हा स्तरावर पूर्ण म्हणजे जिल्ह्यातल्या 11 मतदारसंघ आणि एक मतदारसंघ बुलढाण्याचा, हे पूर्ण 12 मतदारसंघाची लाईव्ह वेबकास्टिंग मतदान केंद्रावरची 50% मतदान केंद्रावरची आपल्याला बघता येईल. याशिवाय काही मतदान केंद्रावर आपण केंद्रीय निरीक्षक, केंद्रीय कर्मचारी नियुक्त केले, ज्याला आपण मायक्रो ऑब्झर्वर म्हणतो, जे डायरेक्टली आपले जे निवडणूक पर्यवेक्षक आहेत त्यांना रिपोर्ट करतात. असे आपण 147 ठिकाणी रावेर मतदारसंघामध्ये 147 ठिकाणी आपण सूक्ष्म निरीक्षक केंद्र सरकारचे कर्मचारी पण नियुक्त केलेले आहेत. SP साहेबाकडून सर्व ठिकाणी पोलीस बंदोबस्त प्लॅन जो आहे तो अंतिम झालेला आहे आणि पोलीस बंदोबस्त प्लॅन सेन्सिटिव्हिटी किंवा संवेदनशीलता किंवा इतर बाबी सर्व बाबी विचारात घेऊन त्यांनी पोलीस बंदोबस्त नियुक्त केलेला आहे. बाहेरचं CAPF पण आपल्याकडे पुरेशा प्रमाणात आलेलं आहे आणि बंदोबस्ताची सुद्धा व्यवस्था झालेली आहे. वाहनातून आपण जे वाहन घेतलेले आहेत त्या पूर्ण वाहनावर आपलं GPS राहणार आहे. पूर्ण वाहनाचं आपण RTO मार्फत तपासणी केलेली आहे. त्यांच्या ड्रायव्हरचं कॅरेक्टरसुद्धा आपण पोलीसकडून तपासलेलं आहे. हे सगळे वाहनं जे आहेत ते पूर्वी राजकीय पक्षांनी वापरलेले नाहीत, याच्यासाठी सुद्धा आपण खात्री केलेली आहे आणि जी वाहतूक होणार आहे ती सुद्धा आपण व्यवस्थितपणे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याशिवाय जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्यामार्फत प्रत्येक केंद्रावर कूलर किंवा टेंट, जिथं सावलीची व्यवस्था नाही अशा ठिकाणी आपण टेंटची व्यवस्था केलेली आहे. लहान मुलं जर कोणासोबत असतील तर त्यांच्यासाठी आपण पाळणा घराची व्यवस्था केलेली आहे. याच्याशिवाय प्रत्येक केंद्रावर अशा वर्करची नियुक्ती केलेली आहे आणि आमच्या जो साहित्याचा किट आहे त्याच्यामध्ये आपण काही मेडिकल औषधं किंवा ORS पण दिलेलं आहे, जेणेकरून मतदान केंद्रावर तिथं पूर्ण व्यवस्था होईल. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे, सावलीची व्यवस्था केलेली आहे आणि आरोग्याच्या दृष्टीनं सुद्धा व्यवस्था केलेली आहे. पाळणाघर केलेलं आहे, बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. ज्या ठिकाणी दिव्यांग बंधू असतील त्या ठिकाणी व्हीलचेअरची पण व्यवस्था केलेली आहे. अशा रीतीनं मतदानासाठी रावेर मतदारसंघातले पूर्ण मतदारसंघ पूर्णतः तयार आहेत. 12 तारखेला सर्व पार्टीज डिस्पॅच होतील आणि 13 तारखेला सकाळी 7 वाजता प्रत्यक्ष मतदान सुरू होणार आहे. त्याच्यापूर्वी 5:30 पासून मॉकपोल आपण घेऊन जे उमेदवाराचे प्रतिनिधी असतील त्यांच्यासमोर मॉकपोल घेऊन EVM व्यवस्थित चालते का नाही हे आपण त्यांना समक्ष दाखवणार आहोत. धन्यवाद.
गोष्टी आदरणीय निवडणूक निर्णय अधिकारी महोदयांनी काय काय गोष्टी आता सांगितलेल्या आहे निवडणुकीच्या तयारीच्या संदर्भात. होम वोटिंगमध्ये 714 लोकांनी रावेर लोकसभा मतदारसंघमध्ये आतापर्यंत मतदान केलेलं आहे. 770 लोकांनी रजिस्टर केलं होतं. हे 85+ या दिव्यांगतामध्ये 40%पेक्षा जास्त दिव्यांग असलेले लोक होते. हे सगळे बेड रिडन लोक होते ज्यांना याची संधी भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार देण्यात आलं होतं. 714 लोकांनी या गोष्टीचा फायदा आपल्याकडे घेतलेला आहे.
आपण 5 प्रकारचे IT, म्हणजे यावेळी एक और नवीन गोष्ट आहे की निवडणूक प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी 50% ठिकाणी वेबकास्टिंग होणार आहे, म्हणजे लाईव्ह प्रेक्षेपण आपण करू शकणार आहे. आणि या गोष्टी आपण जळगावमध्ये दोन मतदारसंघाच्या मोठे मोठे स्क्रीन्स लावून प्रत्येकानं त्या ठिकाणी कॅन्डिडेट्स असतील, आपले निरीक्षक महोदय असतील, अधिकारी वर्ग असतील, प्लस आपले पत्रकार बांधव असतील, त्या सगळे लोकांना आपण त्या ठिकाणी लाईव्ह दाखवणार आहे. तुम्ही त्या ठिकाणी बघू शकतात. आणि 50% मतदारसंघात आहे. या गोष्टीची म्हणजे पारदर्शकता जो आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. तसंच IT ॲप्लिकेशनचा वापर, जो गोष्टी आधी आपण पेपरवर करायच्या, आजच्या डेटमध्ये IT application, EVM VVPAT कुठल्या ठिकाणी म्हणजे आपले म्हणजे जो आपले राज्याकडून जिल्ह्याला प्राप्त झाला, जिल्ह्याकडून जो आता मतदारसंघात गेला, मतदारसंघकडून मतदार केंद्रावर जाणार आहे, प्रत्येक ठिकाणी टीमपासून सगळे गोष्टी आपण अगदी पारदर्शताप्रमाणे IT online सिस्टमवर केलं आहे आणि प्रत्येक कॅन्डिडेटला आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. 5 प्रकारची IT system परमिशनपासून सगळे गोष्टी आज के डेटमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे आणि या सगळे गोष्टी मोठ्या प्रमाणात आपल्याकडे वापर होत आहे. सगळे मतदार केंद्रामध्ये सुविधाच्या संदर्भात साहेबांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे. आपल्याकडे या ठिकाणी BSFची जो एक तुकडी प्राप्त झाली होती ते आपण पाहिलं आहे. कर्नाटक राज्य पोलीस, राज्य राखीव पोलीसची पण एक तुकडी मुक्ताईनगरला प्राप्त आहे आणि आता अजून सेंट्रल पोलीस फोर्सेस जो आहे ते आज उद्यामध्ये आपल्याकडे मिळत आहे. तो गरजेनुसार पूर्ण संवेदनशील ठिकाणी आपल्याकडे चांगले कव्हरेज आपण केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी म्हणजे जिल्हाभरात आणि विशेषतः रावेर लोकसभा मतदारसंघमध्ये प्रत्येक मतदार केंद्रावर आपण एक ना एक नियोजन केलं आहे. आयदर त्या ठिकाणी लाईव्ह फीड आहे 50% ठिकाणी, काही ठिकाणी व्हिडिओग्राफर्स राहणार, काही ठिकाणी CCTVचे फुटेज राहणार आणि काही ठिकाणी मायक्रो ऑब्झर्वर्स, बँकचे अधिकारी मायक्रो ऑब्झर्वर म्हणून नियुक्त राहणार. म्हणजे थोडक्यात प्रत्येक ठिकाणी काही ना काही नियोजन त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. अत्यंत मोठा काम यावेळी या हिशोबाने करण्यात आलेलं आहे. आता भुसावळ विधानसभा मतदार केंद्राचा जर आपण विचार केला तो मतदारांची टक्केवारी जो आहे ते अगदी 50-55% पुढे जात नाही. आणि मागच्या निवडणुकीचा इतिहास नाही आहे, ते लांबचा इतिहास पण आहे की लोक मतदारांची टक्केवारी भुसावळ शहरमध्ये विशेषतः आणि ओव्हरऑल तालुक्यामध्ये मतदार या विधानसभा मतदारसंघमध्ये आपली टक्केवारी फारच कमी असतो. दुसरी गंभीर गोष्टी अगर आपण विचार केला त्याच्यामध्ये महिलांच्या मतदारांची टक्केवारी पुरुषांच्या तुलनेमध्ये 5% कमी असतो. आता याच्यामध्ये आपण 5 विशेष घटक शोधला ज्याच्या मतदानांची टक्केवारी कमी असतो, ज्या सामाजिक घटक आहे ते आपण त्याला शोधलं.
सर्वप्रथम महिलांसाठी आपल्याला एक लक्षात आलं की पर्दानशीन महिलाची संख्या ज्या ठिकाणी जास्त आहे वहाँ पर महिला मतदान करने के लिए संकोच करती है, कम संख्या में आती हैं और पर्दानशीन महिला अपनी आइडेंटिटी को रिवील नहीं करना चाहती, इस विचार के साथ वो उस समय मतदान करने के लिए कम संख्या में आती है. मैं सारी पर्दानशीन महिलाओं को और सारी महिलाओं को मैं यही विनती करूंगा, मेरी सारी बहनों को, आई को, अज्जी को यही विनती करूंगा कि आप लोग सभी लोग मतदान करने के लिए आए. जो जिस क्षेत्र में पर्दानशीन महिलाएं हैं उस क्षेत्र में हम लोगों ने 2 महिला अधिकारी को विशेष वहां पर नियुक्त किए. जिस क्षेत्र में ज़्यादा पर्दानशीन महिलाएं हैं वहां पर उस क्षेत्र का जो मतदार केंद्र है वहां पे सिर्फ और सिर्फ महिला अधिकारियों की नियुक्ति की गई है. ये एक बहुत ही बड़ा 3 ऐसे मतदार केंद्र है भुसावल शहर, मतलब भुसावल विधानसभा मतदार केंद्र में. उसी तरह से पूरे रावेर 04 में 18 ऐसे मतदार केंद्र हैं जहां पर सिर्फ महिलाओं की नियुक्ति की गई. तो मेरी सारी जो पर्दानशीन महिलाएं हैं उनको मेरी विशेष विनती है, सूचना है, आग्रह है, आमंत्रण है, विनती है कि आप लोग बिल्कुल मतदान करने के लिए निसंकोचपणे वहां पर आए. त्या सेम पद्धतमध्ये सर्व महिलांना माझी विनंती राहील की आपण मतदान करण्यासाठी नक्की त्या ठिकाणी आपल्याला येणं अपेक्षित आहे, आपण यावा. एक और दुसरा कारण मोठ्या प्रमाणात होता की महिला क्यों मतदान करायला येत नाही, तर त्यांचं म्हणणं होतं की मला मुलं बालांना कोण सांभाळणार. प्रत्येक मतदार केंद्रावर बालवाडीची स्थापना आपण करतोय. 0 ते 10 वयोगटाचे मुलं अथवा मुली त्या बालवाडीमध्ये आपण ठेवू शकता ज्यावेळ आपण मतदान करायला जाणार आहे. तो आपण मुलं अथवा मुलींना नक्की मतदार केंद्राला घेऊन या. आपल्याला लोकतांत्रिक संस्कृती शिकवण्यासाठी, मतदारमध्ये सहभागी करून घेण्यासाठी ही अत्यंत मोठी आणि महत्त्वपूर्ण गोष्टी आहे की सर्व मुलं आणि मुलींना एक प्रकारची सोय होणार पाहिजे की त्यांनी मतदान करायला ते आपल्याकडे येतात. तर माझी सर्व लहान मुलांना चे आई, त्यांची आजी, त्यांची मावशी, प्रत्येकांना विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की आपण मुलं सांभाळण्यासाठी तुम्ही अगर विचार करत असेल तर आपण मतदान केंद्रावर नक्की या. तिसरी गोष्ट आहे गर्भवती महिला आणि स्तनदा माता. गर्भवती महिला आणि स्तनदा माता मतदान करायला फार कमी संख्येने येत आहे. आशा वर्करला आपण सूचना दिलेली आहे की त्यांना विशेष आमंत्रित करा, माझ्या वतीने त्याला आमंत्रित करा की त्यांनी नक्की मतदान करायला यायला पाहिजे. त्या ठिकाणी प्रत्येक मतदार केंद्रावर आपण आरोग्य केंद्राची स्थापना केलेली आहे. त्या ठिकाणी ORSचे सोल्युशन राहणार, फर्स्ट एड किट राहणार, बेडची सुविधा काही मतदार 100% ठिकाणी नाही आहे, परंतु काही मतदार केंद्रावर बेडची सुविधा आहे. मोठे ठिकाणचे मतदान केंद्रावर आपण डॉक्टरांची सुविधा पण करून दिलेली आहे. काही ठिकाणी CHO medical officers राहणार आहे, काही ठिकाणी आपले आशा वर्कर GNM ANM राहणार आहे, याची सुविधा आपण करून देण्यात आलेली.
तो महिलांना माझी विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने यावा. एक और गोष्टी होता, काही महिलांनी सांगितलं सुट्टीचा दिवस आहे, आपलं भरीत वगैरे तयार करायचं आहे, त्याची रेसिपी पण आपण तयार करून दिलेली आहे. तुमच्यामध्ये काही लोकांनी पाहिलं असेल, अगर नाही पाहिलं असेल तर आपले प्रसार माध्यमातून माझी आपल्याला म्हणजे ओपन आग्रह आहे, 7 मिनिटाची व्हिडिओ आहे, आपल्याला रॉ व्हिडिओ उपलब्ध करून देतो. आपले प्रसार माध्यमातून तिथे टाका. भरीतची जो सिक्रेट फेमस रेसिपी आपले खानदेशाची, ते पण आपण बाहेर टाकलेली आहे. माझी विनंती आहे की ते पण आपण बघून घ्यावं. परंतु मतदान करायला 30 मिनिटपेक्षा जास्त कधी लागत नाही, आपण नक्की यावा. काय लोक म्हणत होते की तिथे मोठी रांग असते, रांगाचं पण आपण चिंता करू नका. जिल्हाधिकारी कार्यालयाचे संकेतस्थळ या वेबसाईटवर आपण जावा, त्या ठिकाणी किती जण रांगेत आहे आणि किती वेळ अंदाजित किती वेळ लागत आहे ते पण आपल्याला एक क्षणात मिळून जाईल. तर हे पण जसे आपण बाहेर पडण्याच्या पूर्वी गुगल मॅप बघत आहे तर ते पण आपल्याला मिळून जाईल. आता एक और घटक आपण शोधला, ये वो घटक आहे, ते म्हणताय की ऊन खूप जास्त आहे, ज्येष्ठ नागरिक, आजारी असलेले व्यक्ती, ते लोक म्हणताय की मी ऊन खूप जास्त आहे. त्याच्यासाठी आपली एक माझी एक म्हणजे मला एक आनंद झाला बघताना, 5 डिग्री आजपासून 5 डिग्री कमी राहणार, म्हणजे सोमवारी ॲटलिस्ट गुगल असा दाखवते 5 डिग्री कमी राहणार आणि नॅचरल छाय राहणार, क्योंकि क्लाउडी म्हणून दाखवलेला आहे. आता याच्यात दुसरा फायदा हे पण आहे की आपण प्रत्येक ठिकाणी 225 स्क्वेअर फुटाच्या एक सावली असावा म्हणून आपण टेंटची सोय करून दिलेली. हा एक मोठा काम यावेळी आपण करतोय. कूलरची सोय प्रत्येक मतदार केंद्राला आहे आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांना, तुमच्यामध्ये काही लोकांना मिळालं असेल, मला माहित नाही किती टक्के लोकांचे या ठिकाणी वाटप झालं, परंतु तुमच्या घरी ज्येष्ठ नागरिक असेल तर विशेषतः एक पत्र पाठवण्यात आलं होतं माझ्या स्वाक्षरीने. हा पत्रमध्ये अगर तुम्ही पत्र वाचलं असेल, तुम्हाला एक जुनी आठवणी येण्याचा आपण प्रयत्न केला. आधीच्या काळात ज्यावेळेला आपण लग्नासाठी कार्ड पाठवायचं नाही, लग्नासाठी व्हॉट्सअपचे मेसेज या व्हॉट्सअपचे फोटो पाठवायचे नाही, आपण त्या टाइममध्ये एक इनलँड लेटर पाठवायचे, पोस्टकार्ड पाठवायचे. त्या पोस्टकार्डमध्ये आपण असं नमूद करायचं की यांच्या लग्न यांच्याशी ठरलेलं आहे, या दिवस त्यांची लग्नाची तिथी आहे, आपण नक्की या लग्नासाठी या. तुम्ही येताना जळगावला भुसावळला फार ऊन आहे या फार थंडी आहे, तो गरम कपडे घालून या. तुम्ही येताना असा असा करून या. तुम्ही ज्यावेळ आले तर ये तुम्हाला स्वागत करणार, तुमचे राहण्याची सोय या ठिकाणी केलेली आहे आणि तुम्ही नक्की या. हे फॉर्मॅट आपला साधारणतः राहायचे. तुम्ही अगर या मतदार आमंत्रण पत्राचा फॉर्मॅट वाचला ते पण तसंच आहे. सुरुवातीला आपण म्हटलंय की आपला जो मतदानाचा दिवस आहे ते 13 मे 2023 सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आहे. या कालावधीमध्ये तुम्ही येताना आपलं मतदान ओळखपत्र घेऊन या. यदि मतदान ओळखपत्र नसेल तर 12 प्रकारचे डॉक्युमेंट्स, ज्याच्यामध्ये पासपोर्ट, ज्याच्यामध्ये ड्रायव्हिंग लायसन्स, ज्याच्यामध्ये आधार कार्ड, ज्याच्यामध्ये आपलं बँकचे पासबुक, ज्याच्यामध्ये फोटो आणि स्टॅम्प असेल, या प्रकारचे 12 डॉक्युमेंट्स आपले पात्र आहे, ते नक्की घेऊन या. मतदार ओळखपत्र घेऊन या, मतदार चिठ्ठी घेऊन या. मतदार चिठ्ठी आपल्याला सापडत नसेल तर ऑनलाईन डाउनलोड करून घ्या.
असा पद्धतमध्ये. आणि तुम्ही ज्या ठिकाणी आले तो आपण तुमच्यासाठी व्हीलचेअरची सुविधा करून ठेवलेली आहे. व्हीलचेअर चालवण्यासाठी NSSचे विद्यार्थी, NCCचे विद्यार्थीची नेमणूक केलेली आहे. तुम्हाला आरोग्य सेवा केंद्र तिथे स्थापन करून दिलेली आहे. शौचालय महिला आणि पुरुषसाठी वेगळे वेगळे शौचालय करून दिलेली आहे. पाणी, पिण्याच्या पाणीची सोय त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सावलीची सोय त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कूलरची सोय त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. असा करून आपण सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे. माझे सगळे ज्येष्ठ नागरिकांना कळकळीची विनंती आहे की माझ्या आमंत्रणला आपण नक्की प्रतिसाद देऊन मतदान करायला या. तुम्ही एक गोष्टी बघा की किती आपण सोय करून दिलेली आहे. एक मतदान म्हणजे आपण आपला विचार असेल की एक मतदान केंद्र स्थापन करणं, परंतु ज्यावेळी पिनाटे साहेबांनी आपण आपल्याला आकडे दिले की एवढे बसेस निघणार, एवढे कर्मचारी निघणार, एवढे आपण नियोजन करणार, एवढं बंदोबस्त करणार, 100% आपण केलेले आहे. तिसरा, संवेदनशील भागात आपण केंद्रीय सुरक्षा बलची नियोजन करून दिलेली आहे. म्हणजे ना आपल्या स्थानिक पोलीस ना म्हणजे कुठलंही आहे, केंद्रीय सुरक्षा बलची नियोजन भारत निवडणूक आयोगाने म्हणजे पूर्ण देशात करतात. असं नाही की आपल्या जळगावला काय विशेष आहे, परंतु केंद्रीय सुरक्षा बलचे नियोजन आहे. कुठेही कोई बी व्यक्तीला वाटत असेल की मला दमदाटी होत आहे, त्यामुळे मी मतदान करू शकत नाही, तर त्या ठिकाणी तुम्ही 1950 नंबरवर फोन केला, तुम्हाला अगदी सुरक्षित पद्धतीमध्ये मतदान करायला संधी त्या ठिकाणी उपलब्ध होईल. याच्यामध्ये लक्षात घ्या, यावर्षी 306 आकडे देतो, जिल्हाभरात 306 गन लायसन्सेस रद्द करण्यात आले. जो उपलब्ध असलेले गन लायसन्सचे 33% होते. आपल्या या गोष्टीची बातमी पण आली असेल, आपण वाचलं असेल. 306 गन लायसन्सेस, 4,500 पेक्षा जास्त लोकांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. आज MPDA मध्ये म्हणजे जो गुन्हेगार बंद आहे ते 70 पेक्षा पुढे आहे आणि या सगळे सोडून हद्दपार अबाउट 150 लोक आहे. तर सगळे प्रकारची नियोजन, प्रतिबंधात्मक नियोजन पोलीस विभागाने अत्यंत सुंदर सुरळीत नियोजन या ठिकाणी करून देण्यात आलेले. तो या गोष्टीबद्दल आपण अजिबात कोई टेन्शन घेऊ नका. फ्लॅग मार्चेस म्हणजे जो पथ संचालन असतो ते काही भागात झालेलं आहे, एरिया डॉमिनेशनची प्रक्रिया काय भागात झालेली आहे. तो आपल्याला फुल कॉन्फिडन्समध्ये मतदान आपल्याला करायला पाहिजे. पुढचा एक विषय होता की आपल्याकडे जो शहरी भागाचे लोक आहे, जे सुशिक्षित लोक आहे, ते म्हणतात की आपण मतदान करणार नाही. मला कोई माणूस म्हटलं की एक डॉक्टरांची टोली निघाली काहीतरी यात्राला, मी त्यांना विनंती केली, त्यांनी माझे विनंतीला मान देऊन त्या यात्रेचं तिकीट कॅन्सल केलं. काय लोक म्हणताय की माझ्या मुलाबाला शिकायला, कामाला मुंबईला आहे, पुणेला आहे. माझी आपल्याला विनंती, आज मी यामुळे आज अक्षय तृतीयाचे दिवस असतानाही मी आज शुक्रवारचे दिवस या ठिकाणी आलो.
3 दिवसाची सुट्टी झाली आहे. विचार करा, आपल्याला आपले जसे आपण कुठलेही पर्व त्योहार असेल, आपण आपल्या मुलांना बोलवतात, घरी बोलवतात की आपण या इकडे आपलं या पर्व त्योहार आपण सहकुटुंब आपले मूल गावी मूल घरी आपण साजरा करूया. तसंच मी प्रत्येकांना विनंती करतो की सोमवारी आपल्या या ठिकाणी मतदार यादीमध्ये नाव असेल, आपली मतदार चिठ्ठी आपण ऑनलाईन डाउनलोड करा, त्या दाखवून तुमचे जो काही मालक असेल, कॉलेज असेल, स्कूल असेल, त्याला तुम्हाला सुट्टी देणं बंधनकारक आहे. परीक्षा असेल तर त्याला परीक्षामध्ये सूट देऊन तुम्हाला या ठिकाणी देणं बंधनकारक आहे. परंतु शर्त ही आहे की तुम्हाला या ठिकाणी येऊन मतदार करून हे आपल्याला पुरावा द्यावा लागेल की मी मतदान केलेलं आहे. तर माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की ज्या लोक म्हणजे आणि विशेषतः या भागातून जादा संख्यामध्ये लोक बाहेरगावी आहे, तर माझी आपल्याला म्हणजे कडकडीची विनंती आहे की आपण सर्व लोकांनी मतदान करण्यासाठी सोमवारचे दिवस या आणि मतदान करून आपण बाहेर पडा. महिलांनी मतदान करावा, त्याच्यासाठी आपण पाहिलं असेल एकी नावाचा एक मॅस्कॉट तयार करून देण्यात आला होता. आता त्याचा परिणाम काय, लोक मला विचारतात की हे तर मुलांसाठी असतो. आपण काय करतो की त्याला लग्न कार्यक्रमाला पाठवतो, प्लेग्राऊंडला पाठवतो, त्याला बघून पूर्ण कुटुंब, महिला पुरुष सगळे मुलं पडतात आणि त्यांच्यामुळे पूर्ण कुटुंब येतात आणि मतदान जनजागृती आपण केलं. त्याच्या माध्यमातून जवळपास 60,000 लोकांपर्यंत आपण थेट जाऊ शकलेलो आहे. माझी थोडक्यात ही विनंती आहे, प्रत्येकाने आपला मताधिकार वाजवावा. हे जो देशभरात 60, 65, 67%, 70% मतदान होतात, आपल्याकडे 45, 50, 55% पर्यंत मतदान होतात, हे योग्य नाही आहे. याला सुधार करण्यासाठी हे सगळ्यांची सार्वत्रिक जबाबदारी आहे. आता रोटरी क्लब जळगावमध्ये त्यांनी काय ठरलं आहे की सगळेजण सकाळी मतदान करणार, पांढऱ्या रंगाचे शर्ट घालून मतदान करणार, या पांढऱ्या रंगाचे कपडे घालून मतदान करणार आणि मतदान झाल्यानंतर त्यांच्या रोटरी भवनला जाऊन राष्ट्रगीत साजरा करणार. तसंच काही महिला बचत गटांनी पण काय काय गोष्टी असं ठरलेलं आहे. तर माझी सर्वांना विनंती की आपल्या आपल्या पद्धतमध्ये आपण ठरवावा, परंतु मोठ्या संख्यामध्ये आणि प्रत्येकाने मताधिकार वाजवावा. चाहे त्याच्यासाठी तुम्हाला पुणे, मुंबई या इतर कुठल्या शहरात आपले मुलं असेल त्याला परत बोलवण्याची वेळ आली असेल तरी पण त्याला परत बोलवावा, परंतु नक्की मतदान करावा, प्रत्येकाने मतदान करावा आणि मताधिकार वाजवावा. मला एवढं बोलायचं.